सर्वत्र उन्हाने सर्व नागरिकांचा जीव कासावीस झाला आहे. अशात रस्त्यावर आपली उपजीविका करणाऱ्या छोट्या दुकानदारांना भर उन्हात साहित्य विकणे कठीणच झाले आहे. अशांना आधारवड म्हणून संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नितीन कदम हे मदतीला धावले. नितीन कदम यांनी भल्या मोठ्या आकाराच्या प्रत्येकांना छत्र्या वाटप करून मानवतेचा परिचय करून दिला. या उपक्रमामुळे अनेकांनी नितीन कदम यांचे आभार मानले.
बडनेरा शहरातील सामाजिक सेवेसोबतच नागरिकांच्या विविध मूलभूत सुविधांच्या प्रश्नांचा वाचा फोडण्याचे काम नितीन कदम व त्यांची संकल्प शेतकरी संघटना नेहमीच करीत असते. नुकतेच बडनेरा ग्रामीण भागातील नागरिकांसाठी पाण्याचे विविध स्त्रोतांच्या प्रकल्पाची बातमी माध्यमात झळकत असताना त्यांनी शहरी भागातील पदपथावरील लघु उद्योजकांसाठी हक्काचे छत्र या उपक्रमाअंतर्गत अडोतीस व्यावसायिक छत्र्यांचे वितरण केलेत. देशभरासह उष्णतेने विक्रम मोडीत काढत या उष्णतेचे चटके विदर्भातील amravatiमध्ये सोसावे लागत आहे. या जळजळीत उन्हाच्या चढत्या पाऱ्यामध्ये पदपथावरील छोटे व्यावसायिक आपल्या उदरनिर्वाहासाठी झीज करून उघड्यावर उन्हाचे चटके सहन करतात. याच त्यांच्या सोयीस्कर व्यवसायाकरिता नितीन कदम यांनी बडनेरा शहरासह यशोदानगर, दस्तूरनगर, कलोतीनगर, नवाते चौक, गोपालनगर व इतर परिसरात अत्याधुनिक प्रणालीच्या छत्र्यांचे वितरण करण्यात आले. अडोतीस पदपथावरील उद्योजकांनी या योजनेचा लाभ घेतला. या उपक्रमामुळे अनेक नागरिकांनी नितीन कदम यांचे आभार मानलेत. यावेळी संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नितीन कदम, सचिव परवेश कदम, अक्षय धुळस, स्वप्नील मालधुरे, अभिषेक सवाई, अंकुश मोरे, आकाश पाटील व संघटनेचे सदस्य व पदाधिकारी उपस्थित होते.